आज शहर शहर असलं पाहिजे, मोठं खेडं नसलं पाहिजे, तर लोकांच्यासाठी वेळ देणारा लोकप्रतिनिधी असणं गरजेचं आहे. आबांना श्रेय मिळू नये म्हणून काही लोक कोर्टात पाठवण्यात आली. स्पर्धा विकासाची असावी, स्पर्धा किंवा संघर्ष जरी असला तरी तो प्रगतीच्या मार्गाचा असावा. की पोलीस ट्रेनिंग सेंटर तासगाव तालुक्यात मंजूर झालं म्हणून पलूसला फॉरेस्ट ट्रेनिंग सेंटर मंजूर करण्यात आलं. ड्रेनेजचा फार मोठा घोटाळा शहरामध्ये झालेला आहे आणि या सगळ्याची झळ या शहरातल्या करदात्याला बसलेली आहे. या शहरामध्ये ही निवडणूक पैशाच्या जोरावरती जिंकता येते असं वाटायला लागलेलं आहे.
मंडळी नमस्ते, महाराष्ट्र मराठी न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आणि जा आज आपण आलो आहोत तासगावमध्ये. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभाचे आमदार रोहितदादा पाटील. आपण या निवडणुकीच्या निमित्तानं संपूर्ण शहरामध्ये फिरतायत. शहरामध्ये सध्या वातावरण नेमकं कशा स्वरूपाचं आहे?
शहरामध्ये शहरातल्या लोकांनी या नगरपालिकेला तुतारी वाजवण्याचं निश्चित केलेलं आहे. जास्तीत जास्त उमेदवार आपल्या पक्षाचे आणि त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार सुद्धा बहुमताने निवडून देण्याचा निर्णय शहरातल्या लोकांनी घेतलेला आहे. गेल्या दहा बारा वर्षामध्ये नगरपालिका कशा पद्धतीने चालवली गेलेली आहे, नगरपालिकेच्या रिझर्व्ह फंडावरती कशा पद्धतीने डल्ला मारला गेलेला आहे, बेकायदेशीर प्लॉटिंग करून पुन्हा नगरपालिकेला कसा त्याच्यावरती खर्च करण्यास भाग पाडलेला आहे आणि त्यामुळे रिझर्व्ह फंड संपलेले आहेत. नगरपालिकेची अवस्था अत्यंत खराब झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये नगरपालिका सक्षम हातात देण्याचा निर्णय या शहरातल्या लोकांनी घेतलेला आहे आणि तेरा वर्षामध्ये अत्यंत चुकीच्या पद्धतीने कारभार नगरपालिकेने केलेला आहे. याच्या विरोधात यावेळेस लोक रोष व्यक्त करतील असा विश्वास मला आहे.
नक्कीच. एकूणच यापूर्वी तासगाव शहरामध्ये जो राजकीय संघर्ष असायचा, म्हणजे आप-, आपले वडील स्वर्गीय आर आर आबा पाटील आणि माजी खासदार संजय काका पाटील, या राजकीय संघर्षामुळं निश्चितच शहरामध्ये काही थोड्याशा अडचणी आलेत का, किंवा विकासामध्ये त्याची काही खीळ बसलेली दिसते?
आज बायपासचा प्रश्न असेल, दोन हजार अकरा बारा साली बायपास जो मंजूर झाला त्यावेळेस फक्त आबांना श्रेय मिळू नये म्हणून काही लोक कोर्टात पाठवण्यात आली, तो बायपासचं काम त्या बंद पाडण्यात आलं आणि त्याच्यानंतर कालावधी अनेक वर्ष लोटले. आज गेल्या वर्षभरामध्ये आम्ही सर्वांनी शेतकऱ्यांना एकत्रित केलं, शेतकऱ्यांच्या रेटची अडचण सोडवली. काही ठिकाणी अधिकाऱ्यांचा आणि शेतकऱ्यांचा समन्वय साधून गरज साधणं गरजेचं होतं, तो समन्वय आम्ही साधला. आज अशा पद्धतीने अनेक अडचणी सोडवण्याचा प्रयत्न शहरामध्ये आम्ही केलेला आहे. आणि खरं तर स्पर्धा विकासाची असावी, स्पर्धा किंवा संघर्ष जरी असला तरी तो प्रगतीच्या मार्गाचा असावा. म्हणजे एक उदाहरण मला अनेक लोक सांगतात की पोलीस ट्रेनिंग सेंटर तासगाव तालुक्यात मंजूर झालं म्हणून पलूसला फॉरेस्ट ट्रेनिंग सेंटर मंजूर करण्यात आलं. तर स्पर्धा त्या पद्धतीची विकासाची असावी.
ही विकासाची स्पर्धा
एखादं काम मंजूर झालं तर ते आम्ही केलंय सांगायचं, काहीतरी जुनी पत्र घेऊन यायचं, श्रेयवाद करायचा प्रयत्न करायचा, आम्ही कसं केलं हे दाखवायचा प्रयत्न करायचा, खोटा प्रयत्न करायचा आणि त्याच्यानंतर जाऊन एखादं मंजूर झालेलं काम असलं तर ते त्यात खीळ कशी घालायची.
अशा पद्धतीची स्पर्धा या मतदारसंघातल्या लोकांच्या हिताची नाही हे या मतदारसंघातल्या लोकांनी जाणलेलं आहे. म्हणूनच लोकांनी आता परिवर्तन घडवण्याचा निर्णय घेतला.
नक्कीच स्वर्गीय आर आर बाबांच्या नंतरची ही निवडणूक पहिली आहे आपली. मागच्या निवडणुकीला आपण आला होता, पण त्यावेळेला आपण शिक्षण घेत होता. आता एकूणच जबाबदारी म्हणून आपण या निवडणुकीकडे कसं पाहताय? काही धाडसी निर्णय आपण घेतले, त्याच्यामध्ये काही मंडळी नाराज झाले किंवा थोडीशी उलथापालथ झाली, नवीन चेहऱ्यांना आपण संधी दिली, एकूणच या निवडणुकीकडे आपण कसं पाहताय?
नाही, एकूण सगळे सर्वेक्षणाचे कल असतील, अनेक लोकांशी चर्चा केलेली असेल, या सगळ्यानंतर एक भूमिका सर्वांची अशी होती की आपण भविष्याच्या दृष्टिकोनातून एखादा चेहरा देणं आवश्यक आहे. अगदी कुणाला डावलायचं आहे म्हणून नाही किंवा मतभेद कुणाशी होत आहेत म्हणून नव्हे, तर कल्पना देऊन हा निर्णय घेतला गेलेला होता. अचानक निर्णय घेतला अशी परिस्थिती नाही, पण सगळ्यांशी सल्लामसलत करूनच आपण या निर्णयापर्यंत पोहोचलो. आणि भविष्याच्या दृष्टिकोनातून खाली ग्राउंडवर जाऊन काम करणारा एखादा चेहरा आपल्याकडे असावा. आज उद्या शहरामध्ये लोकांनी आपल्या हातात नगरपालिका दिल्यानंतर कशा पद्धतीनं काम करायचं आहे हा आराखडा जाहीरनाम्याच्या माध्यमातून आम्ही लोकांसमोर मांडलेला आहे. आणि ते काम करायचं असेल तर लोकांच्यासाठी वेळ देणारा लोकप्रतिनिधी असणं गरजेचं आहे. आता जी काम करण्याची जिद्द आमची आहे, आम्ही एखादं काम मंजूर करून आणलं तर ते खाली करून घ्यायची जबाबदारी त्या लोकप्रतिनिधीची असली पाहिजे आणि त्यामुळे तसा माणूस तिथं असला पाहिजे असं एकूण सगळ्यांचं मत आलं. आणि त्या मतानुसार आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की लोकांसाठी वेळ देऊ शकणारा एखादा चेहरा आपण दिला तर लोकांचं काम अधिक चांगल्या पद्धतीनं होऊ शकेल आणि त्यामुळे हा निर्णय पक्षाने आम्ही सर्वांनी मिळून घेतला.
नक्कीच. आता शहरातले प्रश्न आपण आपल्या पद्धतीने मांडताय, शहरामध्ये आपण फिरताय, जाणून घेताय, नेमकी पार्टीकडे या शहराच्या दृष्टिकोनातून एक आमदार म्हणून आपलं नेमकं काय विजन असणार आहे?
खरं तर आम्ही साधारण चोवीस मुद्दे घेऊन या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे. आता त्यांनी काय केलंय तर गेल्या दहा पंधरा वर्ष दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये ड्रेनेजचा फार मोठा घोटाळा शहरामध्ये झालेला आहे, वॉटर मीटरचा फार मोठ्या प्रमाणात घोटाळा या शहरामध्ये झालेला आहे. म्हणजे एखादं काम दहा लाखात पूर्ण होणार असेल तर ते काम वीस लाखापर्यंत कसं न्यायचं, असे एलिव्हेटेड टेंडर्सचा एक फार मोठा घोटाळा या शहरामध्ये झालेला आहे. आणि या सगळ्याची झळ या शहरातल्या करदात्याला बसलेली आहे, घरपट्टी भरणाऱ्या माणसाला बसलेली आहे, पाणीपट्टी भरणाऱ्या माणसाला बसलेली आहे. आणि जे विजन शहराचं पाहिजे, आज शहरीकरण होत असताना, लोकसंख्या वाढत असताना जे विजन असणं गरजेचं आहे त्या विजन त्या धोरणानुसार शहराचा अजिबात विकास झालेला नाहीये.
आज शहर शहर असलं पाहिजे, मोठं खेडं नसलं पाहिजे, या दृष्टिकोनातून विचार करून आम्ही हे मुद्दे काढलेले आहेत. आणि बरेच मुद्दे आहेत, मग त्यामध्ये नवीन नाट्यगृह असेल, गार्डनचं सुशोभीकरण असेल, नव्या रिंग रोड जाणार आहे तर मग ट्रॅफिक जॅम कसा होणार नाही याची काळजी आपण आपल्या जाहीरनाम्यामध्ये घेतलेली आहे. उद्या भविष्यामध्ये शहरात काही ठिकाणी वॉकवे करावे लागतील. आज कापूरहोळ नदी आपण नदीपात्र बघतोय, जसं आम्ही कमंडलू नदीपात्र कवठेमहांकाळ शहरामध्ये नवीन केलं, त्या पद्धतीनं या नदीपात्राचं सुशोभीकरण करून उद्या जे पाणी त्या नदीच्या माध्यमातून तिथं मुरतंय, आज नाला म्हणला जातो, त्याचं रूपांतर नदीत होईल, तिथं वॉकवे करण्याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे. सी एस आर फंडाच्या माध्यमातून तो निर्णय आम्ही घेतोय. आज अनेक शाळा अशा आहेत की जिथं डिजिटलायझेशन झालेलं नाहीये शहरातल्या, आम्ही ग्रामीण भागातल्या शाळा डिजिटलायझेशन करतोय, त्याच पद्धतीने शहरातल्या शाळा सुद्धा डिजिटल असल्या पाहिजेत, शहरातली वाचनालय चांगली असली पाहिजेत. म्हणजे रस्ते गटर या पलीकडे जाऊन काही कामं शहरामध्ये झाली पाहिजेत हा दृष्टिकोन आम्ही ठेवलेला आहे. आणि मागच्या काळात जर तुम्ही बघितलं तर अनेक इमारती अशा आहेत. आज स्वर्गीय माजी आमदार गणपतराव कोळी साहेबांच्या नावानं कार्यालय बांधलं म्हणून हे सगळीकडे सांगतात, पण ते कार्यालय अशा ठिकाणी बांधलं की माझ्या मते उद्घाटनाचा कार्यक्रम सोडला तर तिथं दुसरा कुठलाही कार्यक्रम झाला असेल असं मला वाटत नाही किंवा शहरातला कोणी सुद्धा घेतला नसेल.
कोणता आहे?
तर हा खर्च, हा अपव्यय खर्चाचा कशासाठी केला गेला याचं उत्तर या लोकांकडे निश्चितपणाने नाहीये. आरोग्याच्या दृष्टिकोनातून शहरात आपणच काम केलंय, इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टिकोनातून आपणच काम केलेलं आहे, त्यामुळे यांच्याकडे ठोस असं काही सांगण्यासारखं नाही आणि ठोस असं धोरण पुढच्या काळामध्ये काम करताना आम्ही सर्वांनी राबवलेलं आहे.
नक्कीच. एकूण नगरपालिकेचा प्रचाराचा धमाका सुरू आहे. मला वाटतं प्रचार अंतिम टप्प्यात आहे, शिगेला पोहोचलाय. अवघे चार ते पाच दिवस राहिलेत. पण या प्रचार दौऱ्यादरम्यान एक तर शुभारंभाला आपण कुठं दिसला नाही आणि एकूण प्रचारामध्ये फक्त कालपासूनच आपण या प्रचारात उतरला. नेमकं कारण काय, इतका उशीर का झाला?
नाही, साधारण अकरा बारा तारखेपासून सगळ्या उमेदवारी निवडी करण्यापासूनच्या सगळ्या प्रक्रियांमध्ये अनेक लोकांशी चर्चा करण्याच्या सगळ्या प्रक्रियेत आम्ही होतो. उमेदवार स्वतः आम्ही सर्वांनी निवड निवडले. साधारण गेली तीन दिवस तब्येतीच्या कारणास्तव मी आलो नाही, मी सलाईनवरती होतो. आमचे फॅमिली डॉक्टर सावळचे त्यांच्याकडेच मी ॲडमिट होतो, त्यामुळं सुमनताईंकडे प्रचाराची धुरा गेली तीन दिवस होती. पण कालपासून आमचं घर टू घर चालू झालेलं आहे. मी पुढच्या सहा दिवसात संपूर्ण शहर लोकांशी संवाद साधून प्रत्येकाच्या घरी जाऊन संपेन असा आम्हाला सर्वांना विश्वास आहे. आणि त्याचबरोबर जे प्रचाराचं एकूण नियोजन आहे ते नियोजन आमचं चांगल्या पद्धतीनं आपण सर्वांनी केलेलं आहे. काही लोकांना या शहरामध्ये ही निवडणूक पैशाच्या जोरावरती जिंकता येते असं वाटायला लागलेलं आहे, तर त्यांचा तो जो विचार आहे तो विचार आम्ही येत्या निवडणुकीत मोडून काढू असा विश्वास मला.
नक्कीच. धन्यवाद. खूप चांगल्या दिलखुलास आपल्याबरोबर चर्चा झाल्या. महाराष्ट्र मराठी न्यूजच्या वतीने आपलं धन्यवाद.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.